श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
निवडणूक 2025 या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, बहुजन समाज पार्टी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या गटाचे, या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, त्याचबरोबर या आघाडीचे जत शहरातील सर्व उमेदवार तसेच वार्ड नंबर 4 मधील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हे अत्यंत ताकदीचे असून जनमानसामध्ये त्यांचं चांगलं काम आहे, पकड आहे आणि त्यामुळं या आघाडीला या जत शहरामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांचा गेल्या 35-40 वर्षाचा जो राजकीय, सामाजिक व प्रशासकीय जो अनुभव आहे, त्याचबरोबर माननीय विलासरावजी जगताप साहेब माजी आमदार यांचं मार्गदर्शन, माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांचं साथ व सहकार्य आणि आमच्या सर्व बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांची साथ या माध्यमातून जत शहराच्या पुढील विकासाच्या धोरणात्मक किंवा अन्य गोष्टी करण्यासाठी हे अत्यंत उपयोगी होणार आहे आणि हे पॅनल अत्यंत मजबूतीनं या निवडणुकीच्या रिंगणात उभं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये यापूर्वीची जी नगरपालिका होती ती जत शहरातल्या लोकांनी काँग्रेसला गेल्या वेळी निवडून दिलं होतं, काँग्रेसचा नगराध्यक्ष होता आणि त्या गेल्या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये लोकांनी काँग्रेसचा बेजबाबदार, निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी कारभार बघितलेला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे हवाहवाई आणि पोकळ घोषणाबाजी आहे आणि व्यक्तिगत लेवलची त्यांची जी विकासाच्या मुद्द्यावरून भरकटत जाऊन व्यक्तिगत लेवलची जी टीका टिप्पणी आहे याच्यामुळे सुद्धा जनतेमध्ये या दोघांच्याही विषयी प्रचंड निराशा आहे आणि त्यामुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, बहुजन समाज पार्टी व उबाठा या आमच्या आघाडीला या जत शहरामध्ये चांगलं वातावरण आहे आणि माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, माननीय विलासरावजी जगताप साहेब आणि तम्मनगौडा रवी पाटील साहेब व आम्ही सर्व आमचे सर्व सहकारी मिळून या जत शहराच्या भविष्याच्या या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीचे एक जत शहराला विजन देऊ शकतो. आपल्या जत शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की त्या आपण सर्वांनी मिळून या आघाडीला राष्ट्रवादी बसपा व शिवसेना आघाडीच्या या उमेदवारांना आपण सहकार्य व साथ द्यायची आहे. धन्यवाद.
निवडणूक या प्रसंगी उपस्थित असणारे सर्व मतदार, जत शहरातील सुज्ञ नागरिक, या जत शहरामध्ये माननीय विलासराव जगताप साहेब, तसेच आमचे तमन्नागुण रवी पाटील, आमचे मित्र अतुलजी कांबळे साहेब, तसेच आमचे शिवसेना या पक्षाकडून आम्ही जे सक्षम पॅनल दिलं, या पॅनलचा जर आज प्रचाराचा शुभारंभ जर बघितला तर यातनं एकच सांगतो, विरोधकांची आज बत्ती गुल. आणि यातनं एक आपल्याला एक छोटंसं एक सांगतो की ज्या पद्धतीने विरोधक ज्या जतच्या नागरिकांना भुलभुलैया करतायत, ज्या जतच्या नागरिकांना प्राणी संग्रहालयाचं जे आमिष दाखवत आहेत, त्यांना एकच विनंती करतो, तर प्राणी संग्रहालय आम्ही मागितलं नाही, जे आम्ही मागत नाही ते देण्यापेक्षा जर जतमध्ये जे माडग्याळ मेंढी आहे तिथलं संशोधन असेल, रांजणीचं बंद पडलं अहिल्या देवीच्या नावानं जे शेळी मेंढी महाविकास महामंडळाचं असेल, हे जर संशोधनाचं कार्य केलं तर जतच्या जनतेसाठी चांगलं होईल. आम्हाला उमदीला MIDC देण्यापेक्षा जतच्या MIDC मध्ये चांगला उद्योग जर दिला तर इथल्या जत शहरातील नागरिकांना, माता भगिनींना चांगला रोजगार उपलब्ध होईल. त्यामुळं आम्हाला नको ते बुलबुया नको आहे. त्यामुळं जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, आमचे कुटुंब प्रमुख सुरेशरावजी शिंदे सरकार असेल, यांच्या पद्धतीने आम्ही एक सक्षम पॅनल दिलेला आहे. आणि येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये माननीय जगताप साहेबांनी, अजित पवार साहेबांनी एक शब्द दिलेला आहे, जर आमचं पॅनल निवडून आलं तर जतच्या विकासासाठी 1000 कोटीचा निधी आम्ही जत शहरासाठी भक्कम पद्धतीचा निधी देणार आहे. त्यामुळं येणारे या जत नगर परिषदेवर राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून आपल्याला भरघोस मताने पूर्ण पॅनलच्या पॅनल या नगर परिषद निवडून द्यायचं, एवढंच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर.
2025 नगरपालिका निवडणुकीमध्ये आज अजितदादांचे राष्ट्रवादी पक्षातर्फे आपले नगराध्यक्ष उमेदवार विलासराव जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सुरेशराव शिंदे सरकार आणि 1 ते 11 वार्डातील सर्व उमेदवारांचे परिचय अतिशय विस्ताराने आपल्याला माहिती आहे. आज बहुजन समाजवादी पार्टीचे अतुलदादा असतील, शिवसेनेचे आपले बंटी दुधाळ साहेब असतील आणि इतर सर्व नेते मंडळी उमेदवार इथे उपस्थित आहेत.
आज जत नगरपालिकेतील महत्वाचे मुद्द्याला आपण विकास करण्यासाठी जत तालुक्यात, जत शहरातील एक 25 ते 30 वर्ष जत शहरामध्ये प्रत्येक वयोगटातील लहान मोठे सगळ्यांच्या बरोबर सगळ्या वार्डातील वाडी वस्तीवरती अनुभव असलेले एक आमच्याकडे नगराध्यक्ष उमेदवार आहेत. इथं आम्हाला दवाखाना चालवायचा नाही आहे. इथं आम्हाला जत शहरातील डीपी प्लॅन असतील, गटारी असतील, रस्ते असतील, जत शहरामधील सुरक्षित असतील. आता जतचे ते नगरटेक पासून ते हायवे आहे त्याला CCTV camera coverage करायचे, असे महत्वाचे मुद्दे घेऊन आपण एक ब्लू प्रिंट तयार केलेले आहे. त्यामध्ये अजितदादा पवार आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आहेत. सरकारमध्ये आम्ही सुद्धा आहेत, पण काही लोक जाहिरात करतात, आश्वासन पुत्र म्हणून आम्ही कालच नाव दिलेलं आहे. फक्त आश्वासनाचा पाऊस पडतात, कारण जणू आपणच सरकार चालवतो, सगळं आपणच आणतो. राष्ट्रवादी आपण सरकारमध्ये नियम भाग आहे आपला. जी काय आर्थिक नियतव्यय आहे अजितदादांच्या शिवाय तिथे कुठलाही फंड रिलीज होत नाही. आम्ही आणि जगताप साहेब मागच्या आठवड्यातच अजितदादांना आम्ही शब्द दिले, नगराध्यक्ष आम्ही निवडून आणतो आणि सगळं पूर्ण नगरपालिकेचे बहुमत आम्ही आणतो. आम्हाला निधीचे कमी कुठलाही पडू नाही असे आम्ही त्यांना शब्द दिले, त्यांनी आम्हाला शब्द दिलेले आहेत. तुम्ही नगरपालिकेची सत्ता आणा, कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला कमी भासणार नाही आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये जत पूर्ण बदललेलं दिसेल असे अजितदादांनी आम्हाला शब्द दिलेले आहे. म्हणून आमची विनंती आहे, सर्वांनाच विनंती आहे की घड्याळ हा पूर्ण पॅनल टू पॅनल आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. 1 ते 11 वार्डामध्ये अतिशय सक्षम, सुशिक्षित, अतिशय तालुक्यात शहरातील सर्वांचं जाण असलेले एक अगदी उमेदीचे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षसह खूप म्हणजे अनुभवी असलेले एक जबाबदारी इथं उमेदवार आहेत. म्हणून आपण सर्वांनी अतिशय ताकदीनं घड्याळ चिन्ह काही ठिकाणी 4 आहे, काही ठिकाणी 3 आहे, असे सर्वांनी व्यवस्थितपणे आपण घड्याळ आणि आपल्या राष्ट्रवादीचं ताकद वाढवावा आणि आपल्याला 2 वार्डामध्ये हत्तीचा 2 उमेदवार 4 वार्डामध्ये हत्तीच्या चिन्हावरती उभा आहे. या सर्वांना आपण भरघोस मतदान रूपे आपण आशीर्वाद करावा आणि आम्हाला जगताप साहेबांना, आमच्या आणि सुरेशराव शिंदे सरकारांना ताट मानेनं अजितदादांच्या पुढे बोलायला आम्हाला संधी द्यावा असं कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजितदादा पवार साहेब आहेत. अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे की लाडक्या बहिणींना जे अनुदान मिळत आहे ते कधी बंद होणार नाही, याची ग्वाही अजितदादांनी दिलेली आहे. आणि म्हणून अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी, जगताप साहेबांचे आपल्या पार्टीचे हात बळकट करण्यासाठी अजितदादांच्या या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही या सर्वच्या सर्व 23 उमेदवारांनी नगराध्यक्ष यांना प्रचंड मतांना विजय करावा ही कळकळीची मी विनंती करतो. गेली 35 वर्षे या शहराचं राजकारण करत असताना गेली 35 वर्षे माझ्याकडे ही सत्ता आहे. फक्त 2017ला ही सत्ता बदलली थोडी आमच्या आणि काँग्रेसमध्ये आली. कुठल्या प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही. विकासाच्या कामाला आडावडी करायचं आणि विरोधातली भूमिका घ्यायची, ही भूमिका त्यांची होती. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, अजितदादांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी जगताप साहेब असतील, आमचे रवी पाटील साहेब असतील, अतुलजी असतील, बंटी साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही अजितदादांच्यावर जाऊ आणि महिला सक्षमासाठी वेगवेगळे जे महिलांना प्रशिक्षण आहे, उद्योगाचं असेल, शिक्षणाचं असेल, या सर्व बाबतीत आम्ही फार मोठा निधी खेचून आणू. जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली जाहीरनामा वचननामा आम्ही काढलेला आहे, तो मी वाचून आपल्याला दाखवतोय. वचननामा नंबर 1, जत शहर व वाड्या वस्त्यांना दररोज मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा. 2, संपूर्ण शहरामध्ये बंदिस्त गटारी. 3, स्वच्छ सुंदर व युक्त डासमुक्त शहर, घनकचरा निर्मूलन अत्याधुनिक प्रकल्प. 4, सामाजिक सलोखा, शांततेला प्राधान्य, भयमुक्त जत, महिला भगिनी, शालेय मुलींना तत्काळ संरक्षण. 5 प्रभाग न्याय, उद्यानांचा विकास, बालोद्यान, जिमची सोय, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र. 6 नंबर बाजारपेठ व गरजेच्या ठिकाणी अद्ययावत स्वच्छतागृहे. 7 नंबर संपूर्ण शहर झोपडीमुक्त, बेघराणा कुटुंबांना हक्काचे घर. 8 नंबर महिला सुशिक्षित बेरोजगार युवती युवकांना मोफत व्यवसाय प्रशिक्षण व उद्योग निर्मितीसाठी सहाय्य. अशा पद्धतीचा वचननामा आम्ही जगताप साहेबांच्या आणि आमच्या या नेत्यांच्या समोर ठेवून त्यांनी हा वचननामा आपल्या समोर दिलेला आहे. मी निश्चितपणानं आपल्याला विनंती करेन, आज कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. जत हे 50-60 हजार लोकवस्तीचं सुशिक्षित गाव आहे. बिरनाळ तलावातून या शहराला पिण्याचं पाणी दिलं जात आहे. त्या बिरनाळ तलावामध्ये मध्ये या भाजपवाल्यांनी बोटिंग स्पर्धा घेण्याचं आयोजन केलं. बोटिंग स्पर्धा घेण्याबद्दल आमचं दुमत नव्हतं, परंतु या बिरनाळमध्ये आता हे पावसाचं रेन वॉटर याचं बंद झालेलं आहे. जलसंधारणची कामं झाल्यामुळे तिथल्या तिथं नालाबंडी असो, पाझर तलाव असो अडवून पाणी यायचं बंद केलेला. या तलावात म्हैसाळमधनं सोडलेलं पाणी साठलेलं पाणी होतं. आम्ही त्यांना विनंती केली भाजपवाल्यांना की तुम्ही या तलावामध्ये बोटिंग स्पर्धा घेऊ नका. स्पर्धा घ्यायचा तुमचा उपक्रम अतिशय चांगला आहे, परंतु हे ठिकाण बदला आणि दुसरीकडे कुठेतरी घ्या. परंतु त्यांनी हट्टाने या तलावामध्येच घेतला. या जतवासियांनी.
सुदैव चांगला आहे की त्यांना कुठल्याही प्रकारच्या साथीला समोर जाता आलेलं नाही. अशी हटवादी माणसं या नगरपालिकेमध्ये आणून चालणार नाहीत. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, या शहराचा विकास करायला सत्ता लागते. अजितदादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. काँग्रेसवाल्या चिमक्या बाजावलेल्या आम्ही अमुक करतो, तमुक करतो, हे करतो, ते करतो. अहो तुमच्या सत्ता ना पिता तुम्ही काय करणार? नुसतं बोलाचा भाग बोलाचा कडे आहे, कुठल्या पद्धतीचं काम हे करू शकणार नाही. आता नगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर ज्या वेळेला पुढचे आमदार घेईल त्याला अजून 4-4.5 वर्ष आहे. पण 4.5 वर्ष काँग्रेसवाले काय करणार? तुमच्या सत्ता ताब्यात असताना काही तुम्ही केलेलं नाही. नुसतं वर्गणा करायचं, खोटं बोलायचं, मोठं बोलायचे धंदे या माणसाचा तुम्ही आमदार होता. 5 वर्ष काय दिवे लावले या तालुक्यासाठी, या शहरासाठी? का पाळी आले बाहेरचा आमदार आणून या तालुक्यात निवडून आणायचा? याचा कुठंतरी आमच्या माता भगिनींनी विचार करावा. आज हे शुभारंभाचं काम असल्यामुळं, शुभारंभाच्या प्रचाराचा शुभारंभ असल्यामुळं शुभारंभ झाल्याचं जाहीर आमचे नेते आदरणीय जगताप साहेब करतील, नेते करणार नाही. परंतु मतदार बंधू भगिनींना आमची नम्रतेची विनंती आहे, कुठल्याही अफवाला विश्वास ठेवू नका. त्यांच्यावर पैसे खोकळायला लागले, पैसे वाढतील, पैसे घ्या, परंतु मतदान मात्र अजितदादांच्या घड्याळाला करा, अजितदादांचे हात बळकट करा, जगताप साहेबांचे हात बळकट करा. ही कळकळीची मी आपल्याला विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
बसपा, उबाठा गट, उद्धव ठाकरेची शिवसेना त्या तिन्ही पक्षाच्या वतीनं आज हे पॅनल आपण जाहीर केलेलं आहे आणि याचा शुभारंभ आज रोजी चिंगी भाषेच्या मंदिरापुढे झालेला आहे. त्यामुळं आज सगळे उमेदवार आपल्या परिचयाचे आहेत. सगळ्या उमेदवारांनी चिंगी भाषापुढे शपथ घेतलेली आहे की आम्ही पूर्णपणे पॅनलचा प्रचार करू आणि पॅनल सगळ्यांच्या जास्तीत जास्त मताने निवडून आणू, असं प्रत्येक उमेदवारांनी आणि त्यांच्या नेत्यांनी तिथे चिंगी भाषापुढे कबूल केलेलं आहे. त्यामुळे कोण जर आपोआप हे का करावं लागलं, काँग्रेस किंवा भारतीय जनता पार्टीचे लोक अफवा पसरायला फार हुशार आहेत. अहो तुमचा उमेदवार एकच चिन्ह मागायलाय, अमुक करायला लागलाय, म्हणजे आमच्या आमच्यामध्ये फूट पडण्याचा त्यांचा मोठा प्रयत्न चालू आहे, एवढं लक्षात ठेवा. आताच उदाहरण सांगतो तुम्हाला, आमची वेळ इथं 11 वाजता ठरली होती, 11 ते 1 ही आम्हाला दिलेली वेळ होती. भारतीय जनता पार्टीच्या लोकांना 11 वाजता वेळ होती. त्यांची वेळ संपल्यानंतर त्यांनी कुठल्या मार्गाने जायचं हा मार्ग सुद्धा पोलिसाकडे त्यांनी कबूल केला होता. तिथं शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळ्याकडून खाली जायचं आणि मग तिथं बसवेश्वर पुतळ्याला जायचं, त्यांचा मार्ग होता. आणि आमचा जो मार्ग आहे आम्ही नियमाप्रमाणे दिलेल्या त्या मार्गाने आम्ही येत होतो. पण हे पोलीस का झोपले मला काय कळत नाही.
त्यांना दिलेल्या मार्गाने त्यांनी न जाता आमच्या समोर यायचं आणि दंगल घडवायची हा त्यांचा नियोजित कट होता की काय, अशा प्रकारची शंका आम्हाला येते. पोलीस खात्याचं पहिलं काम आहे की ज्या मार्गाने तुम्ही मोर्चा किंवा रॅली काढलेली आहे त्याच मार्गाने काढायचे, ज्या त्या नेत्याचं काम असतंय. परंतु भारतीय जनता पक्षाने सत्तेचा गैरवापर करून आमच्या रॅलीच्या पुढं समोर रॅली आणायची आणि काहीतरी गडबड व्हावी या उद्देशानं त्यांनी रॅली काढली. त्याचा DYSPने त्या PIने चौकशी केली पाहिजे आणि त्यांनी बेकायदा मार्गाने जी रॅली काढली त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले पाहिजेत, अशी आमची पहिली मागणी आहे. आता आपण सगळेजण बघतोय गोपीचंद पडळकर घोड्यावर बसून आलाय. आता त्याला जनतेने घोड्यावर बसवले एकदा, पुन्हा कशाला घोड्यावर बसतो ते? म्हणजे अशा पद्धतीनं लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा, समोरासमोर यायचं आणि जातीवाद्याचं विष पेरत बसायचं. भारतीय जनता पार्टीचं काम काय? समाजामध्ये भांडणं लावायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची. गोपीचंद पडळकर एकदा मुस्लिमाच्या विरुद्ध बोलतोय, एकदा ख्रिश्चनाच्या विरुद्ध बोलतोय आणि बोलतोय म्हणजे अगदी भाषण भाषेत, अगदी थर्ड भाषेत बोलतोय. देवेंद्र फडणवीस काही माणसं असेच पेरले की यांना समाजामध्ये असंतुष्टता निर्माण करण्याचं काम या आमदार नेत्यांनी करायचं, अशी सुपारी देवेंद्र फडणवीस घेतल्यामुळं आपल्या आपल्या समाजामध्ये भांडणं लावायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं आणि विकासाच्या गप्पा मारायच्या. बघा सांगितलं तुम्हाला कसं ते जनावराचं प्राणी संग्रहालय मगाशी हिशोब केला त्यानं, अहो 400 प्राणी आणतो मी त्याच्यानं, 400 प्राणी म्हैसूरच्या ह्याच्यात नाहीत, मुंबईला नाही 400 प्राणी, अहो आणते कुठले ना प्राणी? आता तुमचे जे प्राणी फिरायला लागले का त्यांच्यासाठी ते संग्रहालय करायची पाहिजे. काय तुमच्याकडे काय तिथं? अरे चांगलं विधान काय तर तुम्ही बोलायला शिका ना. ज्या गोष्टी वास्तवात येत नाहीत त्या गोष्टी सांगण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करायला लागलाय. जिल्हा परिषद निवडून गेला, उमजीमध्ये सांगितलं 2000 एकराची MIDC करतो, 10,000 मुलांना नोकरी लावतो मला. इकडं लकडेवाडीला ना कुलालवाडीला तिथं मला 2 सूतगिरण्या करतो मला. ते गेलं राहिलं, जे आश्वासन दिले ते आश्वासन पाळायचं नाही. आणि जतच्या लोकांना सुद्धा भूलभुलैया करण्यासाठी इथं संग्रहालय आणतो, आम्ही डिजिटल करतो, खोटं जातं सांगून लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करते. आणि काँग्रेसचं तरी सरकार बोलले का, हे आमचा विक्रम सावंत अजूनही त्याच्या डोक्यात तुमचे बबलेश्वर गेले नाही, अजूनही सांगते तुमचे बबलेश्वर पाणी आणतो, पाऊस पडला की तुमचे बबलेश्वरचं पाणी आलं म्हणून सांगते. म्हणजे हा एक नंबरचा थापे, त्याच्यापेक्षा पुढचा नंबर थापेबाज गोपीचंद पडळकर आहे. अशा दोन थापेबाजापासून तुम्ही लांब राहायला पाहिजे. आणि एक सक्षम पॅनल आमच्या उमेदवारांनी आणि आमच्या सगळ्या नेत्यांनी सांगितलंय, अतिशय उच्च विद्या पॅनल आहे, चांगले मुलं आहेत तिथं, चांगल्या महिला आहेत, सगळ्या ग्रॅज्युएट महिला आहेत, काही इंजिनियर आहेत. त्यामुळे शहराचा जो विकास करायचा आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतील.
शहराचा विकास काय करायचा आहे आता सरकारने आपल्या सगळ्या पक्षाच्या वतीनं जाहीरनामा आपल्याला वाचून दाखवलेला आहे. त्या पद्धतीनं आमचं पॅनल तुम्ही निवडून दिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं शहराचा विकास करू एवढा आम्ही तुम्हाला शब्द देतो. खोटं बोलून आपल्याला मतदान पार पाडायचं नाही किंवा नंतर तर थापा मारायची आम्हाला सवय नाही. जे आम्ही करू ते तुम्हाला आम्ही आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आपण निश्चित राहावा की जनतेने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आजची रॅली बघितली तुम्हाला लक्षात आलं असेल, आमच्याकडे तर पगारी पाया कोणी नव्हत्या. 500 रुपये पगार द्यायचं आणि रॅलीमध्ये आणायचं ही पद्धत आमच्याकडे नाही. आमच्याकडे जे आलेले आहेत ना ते खरे कार्यकर्ते आणि आमच्या पॅनल प्रेम असे लोक आले, त्यामुळे भाडोत्री कुणी आमच्याकडे नाही, तरी सुद्धा आमची गर्दी त्यांच्यापेक्षा जास्त झालेली आहे. त्यांना त्याचा हेवा वाटावा अशा पद्धतीनं आपल्या जनतेचा पाठिंबा आपल्याला आहे. त्यामुळे आपलं निश्चित पॅनल हे सर्वपक्षीय पॅनल आहे, राष्ट्रवादीच्या चिन्हावर आहे, काही त्यांच्या बसपाच्या चिन्हावर आहे. त्यामुळे ह्या हत्ती आणि घड्याळ या चिन्हावर सगळ्यांनी मतदान करायचं नेते मंडळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेले आहे. आपण सुद्धा आमच्या पॅनलला मदत करण्यासाठी प्रिंट मीडिया, हे मीडिया, काही मीडियावाले बघतोय आम्ही, आमचं पॅनल आम्ही जाहीर केलं तरी सुद्धा काही पेपरमध्ये त्या पॅनलची नावं आलेली नाहीत. आणि ती दोन्ही माणसं आहे असे इथं त्या गोपीचंदचे हस्तक आहेत. मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीनं मीडियाने करू नये. आम्ही जे सांगतोय तुम्हाला ते तुम्ही छापा ना, तिथं ते तुम्ही लिहा. तसं न करता अशा पद्धतीनं एकतर्फी वार्ता देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नये. आम्ही जे बोलतोय ते तुम्ही छापायला काहीच हरकत नाही. आणखी एक आपल्याला सगळ्यांना विनंती, आमच्या उमेदवार नेत्याला आपल्या इथून जर शिवाजी पुतळ्याकडे जातोय, शिवाजी पुतळा झाले की आंबेडकर पुतळा करून सगळे लोक घरी जातील. उमेदवार आणि त्यांचे नेते मंडळी पुढची दिशा ठरवण्यासाठी आपली सभा आमच्या ऑफिसमध्ये केली जाईल. त्यासाठी सर्व उमेदवार आणि त्यांचे नेते मंडळी त्यांनी त्या ठिकाणी यावी आणि पुढची दिशा काय करायची ते त्यांना सांगितलं जाईल. त्यामुळे जाहीरपणे सांगतोय, सगळे उमेदवार आंबेडकर पुतळ्याला हार घातल्यानंतर तिकडे जातील, बाकीचे लोक आपले येतील. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, हे सर्व पक्षाचे जे आमचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी आणि बसपाचे घड्याळ आणि हत्ती या दोन चिन्हावर त्या त्या वार्डातल्या मतदारांनी मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि निवडून द्यावं आणि सेवेची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.